तर मित्रांनो, परळी इथल्या पशु प्रदर्शनामध्ये एक गाय आलेली आहे. ही गाय आपल्या महाराष्ट्र राज्यातली तर नाही आहे, परराज्यातली आहे. ती कुठल्या राज्यातली आहे काय नाही आपण सगळं विचारू. दुधाला कशी आहे, फॅटला कशी आहे. चला मग भैया, परिचय द्या तुमचा.
मी सुभाष गणपत आंबुरे, राहणार कासरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड.
आपण ही जी गाय आणलेली आहे, ही कुठून आणलेली आहे?
हां, ही राजस्थानहून आणली सर.
राजस्थानची खासियत आहे काही गाय?
हां, राजस्थान.
काय नावाने ओळखली जाते तिकडं?
हां, कांकरेज म्हणून ओळखी देते जाते.
कांकरेज.
हां,
आणि या गाईची खासियत काय काय आहे?
खासियत म्हणजे दुधाला एकदम आणि दूध एकदम चवदार खायला, गिरपेक्षा बी चांगले खायला.
हां, टायमाला किती दूध देते?
एका टायमाला 6 लिटर देते, दोन टायमाचं 12 लिटर दूध देते.
अच्छा, हिचे अजून काय वैशिष्ट्य आहे?
हो, वैशिष्ट्य म्हणजे हिवाळ्यात बी जमते हिला. काय कोणत्या ऋतूत आपल्या इकडे सट होती, हिला कुठलीच अडचण येणार नाही. पावसाळ्यात असू द्या, उन्हाळा, हिवाळा, कुठलीच अडचण नाही.
हां,
आणि पुन्हा एकदम शांत.
अच्छा. आता ही जर गाय किमतीत जर ठरवायला गेलं तर काय किंमत असते या राजस्थानमध्ये या गाईची?
राजस्थानमध्ये तरी 80-90 हजारापर्यंत भेटती, पण आणायला भाडं जास्त लागतं आपल्याला तिकडून.
या गाईची आता ही किती वेळ असेल म्हणजे?
ही चौथ्या नाही आता गाभण.
चौथ्या नाही का? गाभण आहे का?
हो, गाभण.
अच्छा अच्छा. आता हे पशु प्रदर्शनमध्ये तुम्ही खास दाखवायला आणलेली आहे.
हो, खास दाखवायला.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जर शेतकऱ्यांनी जर हे पाळायचं म्हणलं, ठेवायचं म्हणलं तर शक्य आहे का?
आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी नंबर 1 साठी हीच जात पाळायला पाहिजे. दुधासाठी बी लेकरासाठी दूध लय चांगलं आहे.
आपल्या इकडे सूट होती काय राहणीमानला?
सूट होती या. हो हो, मी माझ्याकडे 5 वर्ष झालं नाही आता ही.
असं आहे का?
हो, खाद्याला काय ना, आपल्या जे जनावराला आपण गाय ह्या गुरांना चालवतो तेच आहे तिला बी.
हिला खाद्य वगैरे काय लागतं? तेच लागतं का?
हो, दुसरं काहीच नाही तिला व्यतिरिक्त.
हां.
पुन्हा एकदम शांत, आक्रमक नाही, कतईत नाही, दूध कोण्या टायमाला काढू देते. ही खासियत आहे तिची.
आणि हिची वैशिष्ट्य म्हणजे हिची दिसायची शिंग.
शिंग म्हणजे हिचे पिळदार शिंग, हे असं तोंड हिचं कपिलासारखं असं.
हां, कलर कोणता म्हणायचा हिचा?
कोसा कलर आहे हिचा.
कोसा कलर का?
काँग्रेसमध्ये कोशी कलर जर घेतली तरच ती मूळ कलर म्हणायचे तिचा काँग्रेस.
असं जर पाहायला गेलं तर ही नंदीबाईला सारखी दिसायला दिसते.
हा, नंदी बैलाच्या जातीसारखीच आहे ना ही.
हां, किती आणल्यात तुम्ही अशा?
दोन आहेत माझ्याकडे.
दोन आहेत का आता? तुमचं शेड आहे का?
नाही, शेड नाही, घरी असेच सांभाळतो आम्ही.
घरी सांभाळता का?
हो,
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि नाव सांगा.
घ्या 9822716222.
तर मित्रांनो, राजस्थानच्या या मुळात गायी येतात. तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवतो गाईचा मागून पुढून. परळी इथल्या पशु प्रदर्शनामध्ये यांनी आणले. हे विक्रीसाठी नाही तर फक्त प्रदर्शनासाठी आणले त्यांनी. गाय बघून घ्या कशी आहे. तर मित्रांनो, ही गाय बघा, कोसा कलरमध्ये गाय आहे. गाईचा कास बघा कसं आहे. चौथ्यानं गाय आहे, दुधाला पण चांगली. तर त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी पण अशा गायी पाळल्या पाहिजे. तर बघा गाय कशी दिसते. परळीमधल्या पशु प्रदर्शनामध्ये ही गाय आणलेली आहे मित्रांनो. अशा दोन गायी आहेत आपल्या शेतकरी बांधवाकडं.
तर मित्रांनो, अशी गाय आपण पहिल्यांदाच पाहिली, जे की नंदी बैलासारखं दिसते. दुधाला चविष्ट आहे म्हणतात आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने अशा गाय आणायला पाहिजे, त्यांचं संगोपन केलं पाहिजे. तर त्यांनी नंबर दिला आहे आपल्याला, कॉन्टॅक्ट करून घ्या अधिक माहितीसाठी. तर भैया, या गाईला कुठं असं चॅम्पियनशिप वगैरे, बक्षीस वगैरे काय आतापर्यंत?
चॅम्पियनला बाकीकडे नाही नेलं, पण गेल्या प्रदर्शन परळीला पहिला नंबर भेटला होता तिला.
पहिला नंबर आला होता का?
हा, पहिला नंबर आला होता. बाकीकडे काय नेलं नाही कुठं.
तर मित्रांनो, गेल्या वर्षीच्या पशु प्रदर्शनामध्ये एक नंबर गाय आलेली ही. नमस्कार मित्रांनो, आज पशु प्रदर्शन परळी येथे आलं आहे. 2026चं हे पशु प्रदर्शन आहे. आता हे पशु प्रदर्शन संपूर्ण भारतात गाजलेलं पशु प्रदर्शन होणार आहे 2026चं. पाठीमागे बघा, माझ्या घोडा आले. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती मिळणार आहे आपल्याला पशु प्रदर्शनाची, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मावशी, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव आहे लीलाबाई.
हां. कोणचं गाव आहे?
बीड.
बीड का प्रॉपर?
हा, बीड पण.
काय बघायला आली इथं पशु प्रदर्शनमध्ये?
<laughs> आता हे पशु आले बघा हे.
शेतकरी आहेत का तुम्ही?
हा, शेतकरीच आहेत आम्ही.
कसं वाटलं मग, काय काय बघितलं?
चांगलं सगळं बघितलंय.
कुठल्या कुठल्या जातीच्या गायी बघितल्या, म्हशी बघितल्या, बैल?
सगळ्या जातीच्या ह्या सगळ्या आता हा सगळं बघितलं.
कसं वाटलं मग?
चांगलं वाटलं.
आता मला सांगा, आपल्या महाराष्ट्रातल्या जेवढ्या बी महिला शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश देणार आहे?
हा.
असे जर कुठं कुठं पशु प्रदर्शन होत असतील तिथं जाऊन बघायला यायला पाहिजे की नाही?
हा. हा.
आता तुम्ही आजी आहेत तरी आल्यात, म्हणजे आताच्या तरुण शेतकरी बाया आहेत त्यांना काय सांगणार तुम्ही?
हा. हा, ते आता शेती सोडून येत नाहीत हा.
यायला पाहिजे ना?
यायला पाहिजे मग त्यांनी, पण नाही आल्यावर काय करावं त्यांना?
नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतात, शिकायला मिळतात.
आता हे आम्ही हायत बसून.
हां
आम्ही शिरूर तालुक्यातले तर जाट नांदूर म्हणून, जाट नांदूर.
हां हां हां. असं प्रदर्शन याच्या पहिलं कधी बघितले का तुम्ही?
नाही नाही.
नाही का?
हा हा.
पहिल्यांदाच बघितले का?
हा, पहिल्यांदाच बघितले.
मग बरंच काही शिकायला मिळालं असेल.
हा.
तर चला, धन्यवाद. तर मित्रांनो, परळीमधल्या पशु प्रदर्शनामध्ये खिलार जातीची गाय आलेली आहे. गाय दुसऱ्यांना आहे आणि सांगोल्याची गाय आहे, शेतकरी आहेत सांगोल्याचे. तर चला, त्यांच्याशी बोलू आपण आणि सगळी माहिती घेऊ गायीबद्दल. चला तर मित्रांनो, परळी इथल्या पशु प्रदर्शनामध्ये आपल्याला गाय दाखवतो. तुम्ही गाय बघा, खिलार गाय आहे, अस्सल खिलार गाय आहे. तर चला, शेतकरी बांधवांशी बोलू, थोडीशी माहिती घेऊ गायीबद्दल. भैया, तुमचं नाव सांगा.
पांडुरंग महादेव पवार.
गाव?
सांगोला कडलास राहणार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
थोडीशी माहिती द्या ना आम्हाला या गायबद्दल.
गायबद्दल म्हणजे आपण गाय घरच्याच गायची पैदास केलेली गाय आहे.
अच्छा अच्छा हां.
हां.
किती वेळ नाही ताई?
दुसऱ्यांदा वेलेली आहे.
दुसरे नाही का?
हां.
वासरू काय पोटाखाली?
खोंड आहे.
खोंड आहे का?
हां.
दुधाला कशी असती?
हा.
दुधाला कशी असती?
याला वासरू पिऊन आपण 2 लिटर दूध काढत असतो.
टायमाला का?
हां.
अच्छा.
दोन टायमाचं, सकाळी 2 लिटर, संध्याकाळी 2 लिटर.
हां हां. आता ही गाय जी आहे ना, तुम्ही फक्त प्रदर्शनासाठी आणली ना?
हं. प्रदर्शनासाठी आणलेले.
आपल्याकडे किती गाय आहेत अशा?
अशा चार गाय आहेत आपल्या.
चार गाय आहेत का?
एक बैल आहे आपल्या.
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये ही गाय आणलेली आहे, खिलार गाय आहे. दुसऱ्या नाही म्हणले ना? दुसऱ्या नाही ना?
दुसऱ्यांदा वेलेले.
तर गाय पहा कशी आहे. आधी तुम्हाला चारी बाजून आधी गाय दाखवतो. बघा गाय बघा, खिलार गाय आहे, खिलार. बघा गाय कशी आहे, लांब उंच, देखणी, डोलदार. गाईचा कास बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही गाय आहे. आपण काय करू, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेऊ. भैया, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9860.
हं?
नंबर, मोबाईल नंबर 9860181420.
हां. हां, मामा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला पण नमस्कार मामा. काय वाटलं मग परळीमध्ये येऊन, पशु महाधन एक्सपोमध्ये येऊन?
चांगलं वाटलं.
कसा वाटला प्रदर्शन?
चांगलं वाटलं. ठीक आहे.
कसे वाटले जनावर इथं आलेले?
हो, चांगले वाटले.
काय काय बघायला मिळालं तुम्हाला?
आम्हाला गोरे मिळाले, शेळ्या मिळाल्या, म्हशी मिळाल्या.
हां, वेगळं काय वाटलं इथं?
वेगळं काय, जरा गोऱ्याची साईज वेगळी वाटली.
गोरे?
हां.
कुठल्या कुठल्या जातीचे गोरे भेटलो?
ते देवणी.
देवणी गोरं आणि
ते काय लाल कंधारी.
लाल कंधारी का? वळू बिळू बघितलो का नाही?
हां.
वळू बिळू आलेत का नाही?
बरं, नाही नाही बघितलं, तिकडे गेलं नाही.
वळू नाही दिसले का? गेलो नाही का मग?
हं. कवठळी.
कवठाळी. तालुका कोणता आहे?
हं, आता बोला. तालुका परळी, जिल्हा बीड.
परळीच का? असं प्रदर्शन पहिले झालं का हे पहिल्यांदाच आहे?
नाही, पहिलंच आहे.
पहिलेच का? याच्या आधी पण झाले होते ना प्रदर्शन?
नाही, एवढं नव्हतं.
एवढं नव्हतं का? नो. खिलार बैल दाखवतो तुम्हाला. खिलार बैल वळू आहेत, वळू एक नंबरचे टॉपचे वळू आहे. परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये हे दोन वळू आलेले. तर चला, तुम्हाला त्या मालकांशी बोलणं करून देतो, त्या वळूंची माहिती घेऊ आपण. चला मग मित्रांनो, पहिले तर तुम्ही बैल पहा कशी येतं. अस्सल खिलार जातीचे बैल आहेत आणि हे दोन्ही पण वळू आहेत. या पशु प्रदर्शनामध्ये त्यांनी फक्त दाखवण्यासाठी आणले, प्रदर्शनासाठी, विक्रीसाठी नाही आणलेलं आहे. तर पहिले वळू पाहून घ्या कसे आहेत. तर मालक आहे ना तुम्ही?
हां.
या वळूंची जरा माहिती द्या ना मला, खासियत सांगा ना वळूंची.
ही काजळी खिलार, पंढरपूर सोलापूर जिल्ह्यात प्रसिद्ध काजळी खिलार.
हं? काजळी खिलार आहे का?
हां.
असे किती खिलार आहेत तुमच्याकडे वळू?
आमच्या घरी गाय इथं घरी आमच्या टोटल 20 गाय आहेत.
घरी घरी? अच्छा, हे लावणीला हे करता ना?
लावणीला हे दोन आणि कपिला दोन ओळ आहेत. पूर्ण जेड ब्लॅक.
अच्छा, लावणीला किती घेता तुमच्याकडं?
ह्यांना 2000 घेतो आणि कपिला 3000 घेतो.
अच्छा अच्छा. दाताला कशी ती?
ही दुसा, ही सहा दात आहे.
अलीकडचं हे आहे का?
दुसा आहे, सहा दात.
पलीकडचं सहा दात आहे. कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा ना.
9822884423.
तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर त्यांनी दिलेला आहे, पूर्ण माहिती विचारून घ्या. आणि आपल्या इकडे जर शेडला आलं समजा, तुमच्या इथं शेड आहे ना, तर आमचे शेतकरी बांधव समजा तुमच्या शेडला जर आले पाहायला तर संपूर्ण माहिती द्या आणि हे खिलार जातीचे जे बैल आहेत त्यांचे वैशिष्ट्य सांगा.
हां, हो. हो, ठीक आहे. हां, ठीक आहे. आता खिल्लार जातीचे म्हणजे कसं गरम रक्ताचे, एकतर आपण जर त्यांना जर पहिल्यापासून जर आपण त्यांना शिकवलं तर ते मालका सगळं ऐकतात.
हम्म, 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 हम्म.
जर नाही शिकवलं की तिला येडे होते आणि रेसला फुल.
आता हे परळीमधला जो पशु प्रदर्शन आहे आजचा, याच्या आधी असं प्रदर्शन झालं होतं का?
हां,
हे पहिल्यांदाच आहे?
झालं की.
एवढं भव्य दिव्य झालं होतं का आता?
भव्य दिव्य असे बरे झाले, पण ही बी लय मोठं झाले.
अच्छा, कुठले चॅम्पियनशिप वगैरे जिंकलेले का आपले बोल?
ही पलीकडला चॅम्पियन झाला, ही विजापूर चॅम्पियन आहे, एक तोळ्याचा मानकरी.
अच्छा अच्छा, अलीकडचा का?
हां, आणि पलीकडचा 5 ठिकाण चॅम्पियन आहे.
आणि पलीकडचा? अच्छा अच्छा. यांना खाद्य वगैरे कसं देतं, काय असतं?
सध्या हे सगळं त्यांना खपरी पेंड, मका, गहू, गव्हाचं पीठ आणि बाकी असेल तर चारा.
हां हां. अच्छा अच्छा. यांचा व्यायाम वगैरे असतो का?
हो, आहे की.
असतो का?
हो.
दिवसाचा तरी किती खर्च असतो बरं वळूचा?
खर्च तसं मानायला गेलं तर आम्ही कधी केलाच नाही.
अच्छा अच्छा अच्छा. शेतकऱ्यांना काय सांगताल मग महाराष्ट्रातल्या वळूबद्दल?
काय खिलार गाई एखाद्या गावात अर्धा असा शेतकऱ्याची महाराष्ट्रामध्ये तर.
हम्म, हम्म. जर एखाद्या शेतकऱ्यांना जर वळू पाहिजे असेल तर खरेदीसाठी तुमच्याकडे आहे का?
हो, हा.
खरेदीसाठी जर एखाद्या शेतकऱ्यांना घ्यायचा असेल तर?
खरेदीसाठी आता आपल्या पंढरपुरात मोठा बाजार भरतो कार्तिकवारी.
अच्छा, कुठल्या दिवशी भरतोय?
ही एकादशी दिवशी.
एका दिवशी का?
हा, बोललो असतो एकादशी दिवशी.
अच्छा.
हा.
तर मित्रांनो, बरीच चांगली माहिती भेटलेली आहे आपल्याला. आता वळू पाहून घ्या चारी बाजूनं. वळू बघा कसं आहे. जरा फिरवता का भैया? जर जागेवर फिरून दाखवता का?
कोण फिरवता का?
हां, बघा मित्रांनो, वळू कशी येते. दोन्ही वळू आहेत बरं का, अस्सल खिलार जात वळू आहेत. शिंग बघा कशी आहेत, लांबी रुंदी उंची डौलदार देखणी बैल आहेत एकदम. यांची काय नाव आहेत? नाव काय?
सोन्या हरण्या.
सोन्या हरण्या का?
हरण्या. हो.
तर जोड नंबर एक आहे बघा सोन्या आणि हरण्याची.
एक.
मित्रांनो, खिलार जातीचं वासरू आहे, 11 महिन्याचं फक्त. वळू आहे, वळू, लावणीचा वळू आहे. तर चला त्यांच्याशी बोलू आणि माहिती घेऊ. परळीच्या पशु प्रदर्शनमध्ये आणले त्यांनी दाखवण्यासाठी. तर एक नंबर आहे बघा खिलार जात. 11 महिन्याचं वासरू आहे फक्त. वासरू आहे ना 11 महिन्याचं? किती गरम रक्ताचं वासरू आहे बघा कसं करतोय देखायला, एकदम देखना बैल आहे. वळूसाठी यांनी ठेवलाय. तर चारी बाजून आधी तुम्हाला दाखवतो बघा वळू कसा होणार आहे. आता सध्या तरी वासरू आहे, खिलार जात आहे खिलार. परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये आणलेलं आहे दाखवण्यासाठी. भैया, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुहास राजू सावंत.
गाव?
दसूर.
तालुका?
माळशिरस.
कुठल्या जिल्ह्यामध्ये आलं आहे?
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये.
सोलापूर जिल्ह्यामध्ये ना? वासरू खास तुम्ही लावण्यासाठी तयार केले का?
हा, तयार घरी विकत आणले आपण. विकत आणले.
विकत आणलंय का? अच्छा, अशी तुमच्याकडे किती येतं?
अशी घरी दोन आहेत.
दोन आहेत का अजून? तर मित्रांनो, घरी दोन आहेत.
हा उंबारणीचा सोन आहे का?
हां हां.
हा, त्याची पायदास आहे हा.
अच्छा, तुमचं नाव नंबर सांगा.
हा, माझं नाव सुहास राजू सावंत, मोबाईल नंबर 8766764552.
तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून घ्या. खिलार जातीचा वासरू आहे बरं का, वळू. बघा कसं आहे काय नाही. परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये आणले त्यांनी दाखवण्यासाठी. एक नंबर वासरू आहे बरं का. जरा फिरवा जरा. पहिले तर तुमचं नाव सांगा भैया.
माझं नाव उल्हास लक्ष्मण रुबल, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, गाव अजनसोर.
हं. हा वळू आहे का?
वळू चार दात.
लावणीसाठी आहे का?
हा, लावणीसाठी, ब्रिडिंगसाठी.
आता त्याला कसं आहे आता?
चार दात.
चार दाती आहे का? तुमच्याकडे किती वळू आहे असे?
आपल्याकडे दोन आहेत.
दोन आहेत का?
हा हा, नाही, घरी एक आहे.
दोन्ही आणलेत का इथं? घरी एक आहे का आणि इथे काय?
घरी एक जुळूक आहे.
अच्छा, हा फक्त आता प्रदर्शनासाठी आणलाय ना?
हा, प्रदर्शनासाठी.
याची काय खासियत आहे?
याची दशत म्हणजे याचा गुण असा आहे की शिंग काळं, कापड पांढरं शुभ्र, शिंग काळी, नागपुडी काळी, ह्याला काजळा खिलार म्हणजे कातणी एकदम क्लिअर पांढरी.
हं, हं, हं. कुठं चॅम्पियन वगैरे?
पुसेगाव चॅम्पियन झाला आहे.
कुठल्या गावला?
पुसेगाव.
कुशेगावला का? अच्छा अच्छा. तर मित्रांनो, चॅम्पियन बैल आहे.
पंढरपूरला पहिला घेतला.
हां.
परत इथं ह्याच्यावर पहिला घेतला महूदला.
अच्छा अच्छा.
तर काय म्हणतो मग परळीचं पशु प्रदर्शन?
परळीचं प्रदर्शन चांगलं आहे, चांगलं आहे प्रदर्शन, चांगलं आहे आणि सोय चांगली केली आहे.
चांगलं आहे ना?
आणि महाराष्ट्रात होतेच, पण असं प्रदर्शन कुठं होत नाही.
महाराष्ट्रामध्ये असे प्रदर्शन होतात का? असं प्रदर्शन नाही ना?
एकदम भव्यदिव्य चांगलं क्वालिटीचं प्रदर्शन झालं, उत्तम सोय केली लोकांची, जनावरांची.
भव्य दिव्य आहे एकदम. तुमचं नंबर सांगा बरं.
नंबर 9370 774471.
तर मित्रांनो कॉन्टॅक्ट करून घ्या. वळू आहे त्यांच्याकडं, अजून एक वळू आहे पण तो घरी आहे, त्यांनी इथं प्रदर्शनामध्ये नाही आणलं. वळू बघा कसा आहे, एक नंबर वळू आहे. या परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये खिलार जातीचे एवढे वळू आले आहेत, एवढे वळू आले आहेत की सांगता सोय नाही. एकापेक्षा एक भारी वळू आहे, लावणीचे वळू, हे अस्सल खिलार जातीचे वळू आहे. माझ्या पाठीमागे बघा, तुम्हाला नुसते वळूच वळू दिसणार. हे बघा. आणि या पशु प्रदर्शनासाठी बरेच लोक लांबून लांबून आलेत बरं का. महाराष्ट्रातलं हे सर्वात मोठं पशु प्रदर्शन आहे परळीत भरलेलं. आतापर्यंत बरेच पशु प्रदर्शन भेटलं, पण एवढं मोठं पशु प्रदर्शन मी आतापर्यंत बघितलं नव्हतं मित्रांनो. बरंच मोठं आणि भव्य दिव्य आहे एकदम, सगळी सोयी सुविधा केलेली आहे. तर मित्रांनो परत दोन वळू बघा तुम्ही, वळू एक नंबर आहेत, रंगबिंग उंचापुरा डौलदार. बघा वळू कशी येतं. तर आपण काय करू, मालकांशी डायरेक्ट बोलू आणि वळूंची माहिती थोडीशी घेऊ. नाव सांगा.
त्र्यंबक कृष्णाजी भोसले.
गाव?
गाव पाटकुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अच्छा. प्रदर्शनामध्ये फक्त तुम्ही दाखवण्यासाठी आणले का?
हा, दाखवण्यासाठी.
अच्छा अच्छा. अशी किती वळू आहे आपल्याकडे?
असे दोन आहेत अजून, एक घरी आहे आणि एक इथं आणलाय प्रदर्शन.
लावणीसाठी आहे का?
हा, लावणीसाठी घरी.
हां. अच्छा, आपल्याकडं लावणीला किती रुपये घेतात या वळूसाठी?
आपल्याकडे आता सध्या 2000 रुपये चालू आहे.
2000 रुपये चालू आहे का?
2000 रुपये ब्लड आहे.
दाताला कसं वळू?
दाताला चौसा आहे.
चौसा आहे का? पलीकडचा
पलीकडचा तो जोडीदाराचा आहे.
जोडदाराचा आहे का? अच्छा अच्छा. म्हणजे हा एकच आहे का आपला?
हा एकच आणलाय आता आणि अजून एक घरी आहे.
हां हां. अच्छा हां. काय म्हणतो मग परळीचं पशु प्रदर्शन?
प्रदर्शन चांगलं आहे, सुविधा चांगली आहे, सगळं म्हणजे जागोजागी आहे, कोणत्या प्रकारची अडचण नाही.
हां. किती दिवसासाठी आले तुम्ही इथं?
आम्ही 12 तारखेला इथं आलो होतो.
अच्छा.
15ला एंड आहे बोलले.
एंड आहे का? चॅम्पियन वगैरे कुठं बैल?
आली की सोलापूरमध्ये नंबर आला होता.
सोलापूरमध्ये का?
पंढरपूर सोलापूरमध्ये नंबर आला.
याचं खाद्य वगैरे कसं काय?
खाद्य सरकी राहते, आपलं कणिक राहते थोडी गावाची आणि थोडासा भरडा.
हां, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगताल वळूबद्दल?
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं की आता ही जात बऱ्यापैकी कमी झालेली आहे, कारण लोकांनी नाद केला तर नाद होणार आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की लोक अशा गोष्टीचे नाद करत नाही, पण आपला हा पारंपरिक वारसा जपण्यासाठी हा नाद केला पाहिजे.
आजच्या तारखेमध्ये जर किंमत पाहायला गेली तर तुमच्या वळूची किंमत किती होते बरं?
याची किंमत होईल की 5 ते 6 लाख.
5 ते 6 लाख रुपये होते का?
5 ते 6 लाख.
अच्छा. भैया धन्यवाद, माहिती चांगली दिली बरं का तुम्ही. तर मित्रांनो, परत एकदा तुम्हाला वळू दाखवतो. पूर्णपणे वळू बघा आधी कसा आहे. चारी बाजूने तुम्हाला वळू दाखवतो आधी. वळूचा रंग बघा कसा आहे, लांबी उंचीला एकदम डौलदार आणि देखणा बैल आहे. खिलार जातीचा वळू आहे मित्रांनो. शिंगाला बिंगाला बघा कसा आहे, रंग नंबर 1 आहे. मित्रांनो, खिलार जातीचा वळू आहे. वळू बघा कसं आहे, एक नंबर वळू आहे. लावणीचा वळू आहे ना. पहिले तुम्हाला वळू दाखवतो, चारी बाजून वळू बघा कसं आहे काय. परळीच्या पशु प्रदर्शनमध्ये आपण हा वळू पाहतोय. भैया, आपल्या वळूबद्दल थोडीशी माहिती द्या आम्हाला.
आपला ईश्वर वटार, तालुका पंढरपूर. आपण प्रदर्शनासाठी इकडं आलेलो होतो. चित्राकोसा.
कुठलं म्हणतात?
चित्राकोसा.
कोसा जातीचा आहे का?
हा, कोसा.
हा, लावणीसाठीच आहे ना?
हा, नैसर्गिक रत्नासाठी चालू आहे आपलं.
अच्छा. तुमच्याकडे लावणीला किती घेतात तिकडे?
1,500-2,000 रुपये रेट आहे.
1,500-2,000 रुपये रेट आहे का? आता दाताला कसं आहे?
दाताला आता जुळलाय.
जुळला आहे का?
गेल्या वर्षी ना.
तर अजून काय वैशिष्ट्य आहे?
त्याचं वैशिष्ट्य शिर्तीसाठी याची वस्त्र एक नंबर पळण्यासाठी.
हां हां
तापाड वस्त्र.
आता जर आजच्या तारखेला जर किंमत पाहिली तर किती होईल?
त्याची मागणी 4-5 लाखापर्यंत झाली.
4-5 लाखापर्यंत आहे का? तुमचं नाव, नंबर सांगा बरं.
नाव आपलं राजेंद्र गजेंद्र देशमुख, ईश्वर वाटार, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
नंबर?
नंबर 7276200846.
तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे. परळीच्या पशु प्रदर्शनामध्ये यांनी हा वळू आणलेला आहे. कोसा जातीचा वळू आहे. वळू पाय कसा आहे. आज पशु प्रदर्शनामध्ये भयंकर वळू आले, भयंकर खिलार जातीचे जास्त बघायला मिळते.
मी डॉक्टर देवेंद्र जाधव, सहाय्यक आयुक्त, सहआयुक्त पशुसंवर्धन, पशुधन व प्लॅनिंग या विभागाचा महाराष्ट्र राज्याच्या आयुक्तालयातून मी ऑपरेट करतो. सध्या आपण हे राष्ट्रीय स्तरावरच्या पशुपक्षी प्रदर्शनामध्ये आज उपस्थित आहोत. हे राष्ट्रीय स्तरावरचं पशुपक्षी प्रदर्शन आपल्या राज्यामध्ये तिसऱ्यांदा होत आहे आणि यामध्ये देशभरातील एकूण 778 पशुपक्ष्यांनी सहभाग त्यांचा याच्यामध्ये आहे. यामध्ये प्रामुख्याने आपल्या राज्यातल्या सर्व प्रमुख गायींच्या आणि म्हशींच्या ब्रीड्स ॲज वेल ॲज देशपातळीवरच्या जेवढ्या प्रसिद्ध प्रजाती आहेत, गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या आणि कोंबड्या या सगळ्यांचा समावेश आहे. आणि याच्यामध्ये प्रमुख हेतू असा आहे की पशुपालकांनी या प्रदर्शनीमध्ये भेट द्यावी आणि जेणेकरून चांगल्या जातीचं पशुधन त्यांना बघता यावं, त्यातून त्यांनी प्रेरणा घ्यावी आणि स्वतःचा व्यवसाय किंवा अशा प्रकारच्या पशूंचं संगोपन आपणही केलं पाहिजे, अशा प्रकारचा चांगला संदेश यामधून जावा हा हेतू आहे. या प्रदर्शनादरम्यानच जे विविध प्रकारच्या प्रजातींचे गाई, म्हशी, बैल, शेळ्या, मेंढ्या इथे येतात, याच्यामध्ये जातीवंत पशूंची निवड केली जाणार आहे आणि त्या निवडीनंतर त्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय असं प्रत्येक गटामध्ये बक्षिसं दिली जाणार आहेत. हे प्रोत्साहनात्मक बक्षिसं आहेत. यासोबतच या प्रदर्शनीमध्ये 3 दिवसाचं चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं, ज्यामध्ये आपलं जे माफसू युनिव्हर्सिटी आहे, जिथे पशुवैद्यकीय शास्त्रातले शिक्षक किंवा वर्ग येणार आणि ते त्यांचं मार्गदर्शन करणार. यासोबतच जे अनुभवी शेतकरी आहेत, यशस्वी उद्योजक आहेत, या यशस्वी उद्योजकांचं सुद्धा मार्गदर्शन पशुपालकांना या महा एक्सपोच्या दरम्यान मिळालेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीचा हा महा एक्सपो मागच्या 3 दिवसापासून इथे संपन्न झाला. आजच राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस सर आज इथे उपस्थित राहिले होते आणि त्यांच्या हस्ते त्यांनी पण या महा एक्सपोला संबोधित केलं. या एक्सपोचा पहिल्या दिवसाचं उद्घाटन आदरणीय मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते झालं आणि त्यांनी सुद्धा आपल्या पशुपालकांना चांगला संदेश दिला की या सगळ्या एक्सपोच्या माध्यमातून चांगला मेसेज या मराठवाड्यातील पशुपालकांपर्यंत जावा आणि त्यांचा शेतीसोबतच पशुपालन हा जर व्यवसाय चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला तर त्या व्यवसायातनं चांगली उन्नती आपल्या भागातल्या पशुपालकांना साधता येईल, असा एक चांगला मेसेज ताईंनी या निमित्ताने दिला. मी पुन्हा एकदा या एक्सपोच्या यशस्वीतेसाठी पशुसंवर्धन विभाग, त्याचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि या बीड जिल्ह्यातले सर्व पशुपालक शेतकरी ॲज वेल ॲज देशभरातनं सहभागी झालेल्या जर सर्व पशुपालक शेतकऱ्यांचं आभार मानतो आणि या चांगल्या प्रदर्शनीमध्ये आपण सहभाग नोंदवल्याबद्दल पुनश्च एकदा पशुसंवर्धन विभागाच्या वतीने आपले आभार. धन्यवाद.